आमच्या पक्षाचा उमेदवार कोण असणार हे ठरवणारा मी कार्यकर्ता नाही, कारण प्रत्येक पक्षाला नेते मंडळी असतात आणि त्या नेतृत्व ज्याला उमेदवारी देईन त्याचं काम करणं हे माझी जबाबदारी असणार आहे. नगर शहराच्या MIDCसाठी सुद्धा मी मागच्या काही महिन्यापूर्वी मिटिंग घेतली आणि ती MIDCला जी अनुकूलता आहे ती कशी आपल्याला हे करता येईल, आपल्याला मदत करून आपल्याला ती MIDC कशी डेव्हलप करता येईल त्यासाठी आपण प्रयत्नशील आहे.
पण राजकीय लोक एखादा नवीन प्रोजेक्ट आला त्याच्यामध्ये हत्येखोरी येते, दमदाटी येते, हे थांबणार आहे?
नाही, ते थांबवणार ना आम्ही. ते थांबवल्याशिवाय डेव्हलपमेंट होत नाही. तुम्ही जर राजकारणाच्या तुमच्या सोयीसाठी जर प्रत्येक गोष्ट जर वापरणार असेल तर कधीच डेव्हलपमेंट होत नसती. त्यामुळं आपण सर्वात महत्त्वाचे डेव्हलपमेंटसाठी अडथळा करणाऱ्या लोकांना आपण वेळेप्रसंगी त्या ठिकाणी कायद्याचा धाकसुद्धा दाखवावा लागतो.
ज्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट केलं जाणार आहे, नितीन गडकरी म्हटलेले आहेत, ते काम किती वर्षापासून रखडलेलं आहे?
ते गेले 6-7 वर्षापासून काम रखडलेले आहे. कारण तो रस्ता आणि नगर पाथर्डी रस्ता तो दोन्ही एका टायमाला रस्ते रखडले होते. पण मी नगर पाथर्डीच्या रस्त्याच्या बाबत मी त्यावेळेस उपोषण केलं होतं. उपोषण करून काम सुरू झालं, आज काम पण शेवट झालेलं आहे. आज या रस्त्याला आज पण तीच अवस्था आहे. आता मी काल पत्र दिलं, पाहू आता प्रयत्न तर करणं गरजेचं आहे, पण मला खात्री आहे का गडकरी साहेबांना पाठपुरावा केल्यानंतर ते काम होतं.
पारनेरमधून तुम्ही पहिले आमदार होते, आता जनतेला हा प्रश्न आहे की पारनेरमधून आमदार कोण होणार, तुमच्या पक्षाचे उमेदवार कोण असणार?
आमच्या पक्षाचा उमेदवार कोण असणार हे ठरवणारा मी कार्यकर्ता नाही, कारण प्रत्येक पक्षाला नेते मंडळी असतात आणि त्या नेतृत्व ज्याला उमेदवारी देईन त्याचं काम करणं हे माझी जबाबदारी असणार आहे.